माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरील हल्ला हे षडयंत्र- प्रवीण कुंटे पाटील. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर भ्याड हल्ला झाला ही पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे. महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था शिल्लक नसून जंगलराज सुरू आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृह जिल्ह्यात ही घटना घडली. परिणय फुके यांच्यासह भाजपच्या नेत्यांनी स्टंट केल्याचा आरोप केलाय. अनिल देशमुख यांनी काटोल मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असताना कोणताही स्टंट केलेला नाही. काटोल मतदारसंघात कधीही अशा पद्धतीची घटना घडली नाही. परिणय फुके यांची ताबडतोब प्रतिक्रिया आली ही स्टंटबाजी आहे. परिणय फुके व सध्या काटोल मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार चरणसिंग ठाकूर हे कंत्राटदार व्यवसायाचे भागीदार आहेत. परिणय फुके यांच्यामुळे गुंडागर्दीची पार्श्वभूमी असणाऱ्या चरणसिंग ठाकूर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काटोल मतदारसंघात मागील काही काळात दोन घटना घडल्या. त्यात आरोपींना संरक्षण देण्याचं काम चरणसिंग ठाकूर आणि भाजपनं केलं. चरणसिंग ठाकूर हे सावकारी करत असून त्यात एकानं आत्महत्या केली. आत्महत्या करणाऱ्यांकडे परत करण्यासाठी पैसे नसल्यामुळे त्याला सांगण्यात आलं की बायकोला पाठव, त्यामुळे त्यानं आत्महत्या केली. अनिल देशमुख ज्या मार्गाने येत होते त्याच मार्गावरून चरणसिंग ठाकूर यांचे भाऊ राजू ठाकूर यांची गाडी पास होणं, हल्ल्यानंतर परिणय फुके यांची प्रतिक्रिया येणं यामागे काहीतरी षडयंत्र आहे. कालची ही घटना षडयंत्र होती. सलील देशमुख विजयाच्या जवळ असून भाजपला पराभव दिसत असल्यानं ही घटना घडली आहे. परिणय फुके यांनी साकोली मतदारसंघात नाना पटोलेंच्या विरुद्ध असा स्टंट केला होता. परिणय फुके यांची पार्श्वभूमी तशीच आहे. देवेंद्र फडणवीस यांनी नैतिकतेच्या आधारावर गप्पा करू नये. अनिल देशमुख यांच्यावर उपचार सुरू आहे, विश्रांती सुरू आहे. देवेंद्र फडणवीस सर्वात असफल गृहमंत्री आहेत. नागपुरात त्यांनी अनेक गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम केलंय. अजूनही आरोपींना अटक केलेली नाही. अनिल देशमुखवर हल्ला झाल्यावरती त्यांच्या घरच्यांना मात्र संरक्षण दिलं नाही. उलट चरणसिंग ठाकूर यांच्या घरासमोर पोलीस बंदोबस्त लागला होता.
ही घटना ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत झालेली आहे. सध्या साहेब या ठिकाणी उपचाराला आलेले आहेत. आमचे माननीय जॉईंट CP sir या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा बंदोबस्त लागलेला आहे आणि सध्या त्यांच्यावर अलेक्सिस हॉस्पिटल NAGPUR या ठिकाणी उपचार सुरू आहेत.
सर, नेमका इंजुरी काय काय माहित आहे का? आणि जो प्रकार घडला त्यांनी भाजपच्या याच्यावर आरोप केलेला
नाही, ते डॉक्टर सांगतील. नाही, त्याबद्दल मला बोलता येणार नाही. सध्या उपचार चालू
कशी सर परत सर सर तुमची डॉक्टरांशी काय चर्चा झाली का? काय सांगा?
नाही, सध्या त्यांना दवाखान्यामध्ये ऍडमिट करण्यात आलेलं आहे. पुढील उपचार सुरू आहे.
सर, हिंदी में बताइए क्या हुआ?
माननीय अनिल देशमुख साहब को यहाँ अलेक्सिस हॉस्पिटल में उपचार के लिए लेके आए हैं और डॉक्टर उनके उपचार कर रहे हैं और यहाँ हमारे जॉइंट CP sir, SP साहब खड़े हैं और उनके मार्गदर्शन में हमारा बंदोबस्त भी चालू है.
जे गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे वरिष्ठ नेते श्री अनिल बाबू देशमुख यांच्यावरती जो काल भ्याड हल्ला झाला मतदारसंघामध्ये, ही घटना पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना असून महाराष्ट्रामध्ये कायदा आणि कानून व्यवस्था शिल्लक राहिलेले नसून महाराष्ट्रामध्ये जंगल राज तयार झाला अशा प्रकारची परिस्थिती आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या गृह जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची घटना घडणं हे कुठेतरी यामागे राजकीय षडयंत्र आहे अशा प्रकारचं चित्र समोर यायला लागलं आहे. कालच्या घटनेनंतर ज्या पद्धतीने लगेच भारतीय जनता पार्टीचे आमदार परिणय फुके आणि एक दोन नेत्यांनी आरोप करताना असा केला आहे की ही राजकीय स्टंट आहे, पॉलिटिकल स्टंट आहे, अशा प्रकारचा आदरणीय अनिल देशमुख साहेबांवरती तो आरोप केला. तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो, गेल्या 25 ते 30 वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये काटोल मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना अनिल देशमुखांनी कधीही कुठल्या प्रकारचं पॉलिटिकल स्टंट केलं अशा प्रकारची घटना काटोलच्या मतदारसंघामध्ये कधीही घडली नाही. एवढंच नव्हे तर काटोल विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये पॉलिटिकल क्राईम नावाचा विषय कधीही त्या मतदारसंघामध्ये नव्हता आणि कधीही अनिल देशमुखांनी दहशतवादी लोक असतील, गुंडागर्दीच्या लोकांना आपल्या पाठीशी घालण्याचं पाप कधीही केलेलं नाही. आणि ज्या पद्धतीनं कालचा अनिल देशमुखावरती हल्ला झाल्याबरोबर त्या पक्षाचे आमदार परिणय फुके यांची जी ताबडतोब प्रतिक्रिया आली ही स्टंटबाजी आहे. तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो की परिणय फुके आणि सध्या असणारे काटोल मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार चरणसिंग ठाकूर हे कंत्राटदार व्यवसायाचे भागीदार असून त्यांचे आर्थिक हितसंबंध लक्षात घेता ते हितसंबंध जोपासण्याकरताच भारतीय जनता पार्टीने परिणय फुकेंच्या मार्फत चरणसिंग ठाकूरसारख्या गुंडागर्दीची पार्श्वभूमी असलेल्या उमेदवाराला उमेदवारी देण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं. तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो, या काटोल मतदारसंघामध्ये अनेक या मागील 8, 10, 15 दिवसामध्ये मोठ्या दोन घटना घडल्यात. एक, लहानशा बालिकेवरती बलात्कार करणाऱ्या आरोपीला संरक्षण देण्याचं काम चरणसिंग ठाकूर यांच्यामार्फत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संरक्षण देण्याचं काम केलं. एवढंच नव्हे तर एका सावकारी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे चरणसिंग ठाकूर आहे, the party with the difference का दावा करने वाले भारतीय जनता पार्टी को, नेताओं को अपने गिरेबान में झांकने की आवश्यकता इसलिए है कि भारतीय जनता पार्टी ने जिस आदमी को, चरण सिंह ठाकुर को उम्मीदवार बनाने का काम किया है, ये वही चरण सिंह ठाकुर है जो उस काटोल क्षेत्र में साहूकारी का धंधा करता है और साहूकारी के धंधे के चलते एक रेवतकर नाम के एक व्यक्ति को आत्महत्या करने को मजबूर करना पड़ा.
उसके पीछे का साजिश अगर आप उस बात को सुनोगे कि कर्जा वापस न करने के बाद में खुलेआम कहा गया कि तुझे अगर पैसा वापस करने की तेरी औकात नहीं है तो तेरी बीबी को मेरे घर में पहुंचा दे. इस तरह से मानसिकता से प्रताड़ित होने के बाद में उस रेवतकर नाम के व्यक्ति ने आत्महत्या करने का काम किया. ही गोष्ट मी जाणीवपूर्वक याच्याकरता सांगतो की या मतदारसंघामध्ये गेल्या 6 महिन्यापासून प्रचंड गुंडागर्दीचं आणि दहशतीचं वातावरण आहे. आणि काल अनिल देशमुखांनीचा आमचा सायंकाळला 5 वाजता प्रचार यंत्रणाचा आमचा शेवटली सभा संपल्यानंतर ज्या मार्गाने ते येत होते ती घटना घडल्यानंतर त्याच मार्गावरती चरणसिंग ठाकूरांची लहान बंधू एक बंधू आहे राजू ठाकूर, राजू ठाकूरांची गाडी त्याच रोडला क्रॉस होणे आणि लगेच परिणय फुकेंची प्रतिक्रिया येणे की यामागं कुठली तरी पॉलिटिकल स्टंटबाजी आहे, असा कुठलाही योगायोग घडू शकत नाही. कालची घडलेली घटना ही षडयंत्र होतं, सुनियोजित होतं. आमची प्रचार यंत्रणा ठप्प पाडण्याकरता केलेला कालचा तो उद्योग होता. आणि जेणेकरून ज्या पद्धतीनं गेल्या 15 दिवसापासून या मतदारसंघामध्ये सलील आमच्या पक्षाचे उमेदवार सलील देशमुख विजयाच्या उंबरठ्यावर आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार दारुण पराभवाच्या छायेत असल्यामुळं कुठेतरी कुंठाग्रस्त मानसिक अवस्थेमध्ये केलेला कालचं जाणीवपूर्वक षडयंत्र होतं असं आमचं म्हणणं आहे.
परिणय
मुंचा काल उपचार सुरू झाला आहे. आता सध्या त्यांना कालच्या त्या युनिट काल रात्रीला सगळे त्यांचा चेकअप झाला आहे. डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे.
आज आता सलील देशमुख यांची प्रेस कॉन्फरन्स होणार होती, ती नेमकी का काय झाली नाही?
15 तास झाले, अजून आरोपी अटक नाही आहे.
कारण की विरोध
प्रवीण कुंटे पाटील साहेब,
जी,
झाले होते अचानक.
15 तास झाले, आरोपी अटक नाही अजून. काय मागणी काय?
मी तेच सांगतो ना की महाराष्ट्रामध्ये कायदा व्यवस्था संपूर्ण संपलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जंगलराज आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सर्वात असफल गृहमंत्री जर कोणी झाला असेल तर त्या गृहमंत्र्याचं नाव देवेंद्रजी फडणवीस. आणि देवेंद्रजी फडणवीस ज्या पद्धतीनं गुन्हेगारीच्या लोकांना मग नागपूरला सुद्धा अनेक अनेक गुन्हेगारांना त्यांनी संरक्षण देण्याचं काम केलं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा राजकारणाचं गुन्हेगारी करण्याचं काम राज्याचे गृहमंत्री ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस करतात, निश्चितपणे बदलापूरच्या बलात्काराच्या आरोपीला सुद्धा अटक करताना गुन्हा दाखल करताना केलेला विलंब असेल, नागपूरचा एक त्यांनी पोचलेला गुंडाला दिलेलं संरक्षण असेल आणि काल झालेला हल्ला, अजूनही हल्ला करणाऱ्या आरोपींचा इन्व्हेस्टिगेशन करून अजूनही त्यांना अटक केल्याची घटना घडलेली नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, काल अनिल देशमुख साहेबांच्या घरावरती हल्ला झाल्यानंतर चरणसिंग ठाकूरांच्या बंगल्यावरती पोलिसांचं प्रोटेक्शन आहे, पण काल रात्रीपर्यंत अनिल देशमुखांच्या बंगल्यावरती पोलिसांचं संरक्षण उपलब्ध न होणे हे स्पष्ट करता कुठेतरी राज्याचं गृहमंत्री आणि शासनसुद्धा या गुंडगिरीच्या पाठीशी उभी आहे.
कल वहाँ पे घटना क्या क्या हुई, एग्जैक्ट बताइए, जो वहाँ पे घटना घटी है और कितने लोग थे, एग्जैक्ट बताइए.
देखिए कि हम लोगों की कल नरखेड़ में 5 बजे हम लोगों की सांगता सभा संपन्न हुई. वो पब्लिक मीटिंग खत्म होने के बाद में माननीय अनिल जी देशमुख अपने चुनिंदा 2-3 सहयोगी के साथ वहाँ से निकलकर वाया भिष्णूर मार्ग जलालखेड़ा जाने के लिए निकले. बेल फाटा के टर्निंग पर अंधेरे का लाभ उठा पर जहाँ पे अज्ञात जो आरोपी थे उन्होंने पत्थर से उन्होंने पथराव किया. बहुत बड़ा पत्थर गाड़ी पर फेंका, उससे अनिल देशमुख साहब गंभीर रूप से घायल हुए. उसके बाद में तुरंत वहाँ पर रश करते हुए हॉस्पिटल ले जाया गया. और उसके बाद में हमारे अनिल देशमुख जी के जो पीए है उज्ज्वल जी भोयर, उन्होंने वहाँ के पुलिस स्टेशन में एक कंप्लेंट दाखिल करी है. मैं थोड़ा, अगर आप थोड़ा समय हो तो मैं आपको पढ़ के बताता हूँ की नाव उज्ज्वल साहेबराव भोये, वय 23 वर्ष, रिधोरा. मी समक्ष पोलीस स्टेशन काटोल येथे हजर राहून तोंडी रिपोर्ट देतो की वरील निमोत त्यावर राहतो. खाजगी व्यवसाय करून माननीय अनिल देशमुख साहेबांचा स्वीय सहाय्यक म्हणून मागील 10 वर्षापासून काम करत आहे. आज दिनांक 8/11/24 रोजी विधानसभा निवडणुकीचा प्रचाराचा अंतिम दिवस असल्याचे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री सलील अनिल देशमुख यांच्या प्रचाराची सभा नरखेड येथे होती. ती सभा सायंकाळी 5च्या सुमारास संपली. त्यानंतर मी अनिल बाबू देशमुख, ड्रायव्हर धीरज चंडालिया व डॉक्टर गौरव चतुर्वेदी आम्ही सर्वांनी नरखेडमध्ये लोकांच्या एक दोनदा घरी भेट घेतल्या. त्यानंतर आम्ही नरखेडहून तिनखेडा भिष्णूर मार्गे काटोलला येण्यास निघालो. त्यावेळी आमची गाडी समोर होती व दोन आमच्या कार्यकर्त्याच्या गाड्या मागे उभ्या होत्या. अंदाजे रात्री 8:15 ते 8:30च्या दरम्यान बेल फाटा येथे आलो असता त्या ठिकाणी रस्त्याला वळण असल्याने गाडीची गती कमी झाली. तेव्हा अचानक 4 अज्ञात इसम गाडीसमोर आले. गाडीच्या हेडलाईटचे उजेडात ते मला समोर दिसले. अनिल बाबू गाडीच्या ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर बसलेले होते. त्यानंतर त्यापैकी एक व्यक्ती मोठा दगड अनिल बाबू बसलेला समोरच्या काचावर फेकून मारला. त्यामुळे काचेला तडा गेला. त्यानंतर साहेब बसलेल्या बाजूने एक दगड आला, त्यानंतर मागच्या बाजूने एक दगड आला व ते भाजपा जिंदाबाद, अनिल बाबू मुर्दाबाद अशी नारेबाजी करत चौघेही दोघे मोटरसायकल घेऊन भारसिंगी रोडने पळून गेले. मी साहेबांकडे पाहिले असता साहेबांच्या कपाळावरती रक्त निघत होते. आम्ही सर्व बसलेलो होतो. आम्ही साहेबांना त्या गाडीतून उतरून आमच्या मागच्या गाडीत बसून काटोल दवाखान्यामध्ये घेऊन जाण्यासाठी निघालो. काटोल जवळ आल्यानंतर रेल्वे फाटक बंद होते.
हे बघ, हे महत्त्वाचं आहे. रेल्वे फाटक बंद होते त्यावेळी तिथे साहेबांचे कार्यकर्ते मयूर सावरकर व चेतन उमाटे व काटोल राजू बाबूलालजी ठाकूर, चरणसिंग ठाकूरचे बंधू, राहणार काटोल, यांचेमध्ये वादविवाद सुरू होता. परंतु आम्ही तिथे थांबलो नाही. तेथून लगेच गाडी काढून ग्रामीण रुग्णालय काटोल येथे आलो. डॉक्टरांनी अनिल देशमुख साहेबांची प्राथमिक उपचार तपासणी करून पुढील उपचाराकरता नागपूरकरता रेफर केले. हीच माझी तोंडी रिपोर्ट आहे. माझ्या सांगण्याप्रमाणे संगणकावर टंक लिखित प्रिंट वाचून पाहिले, माझे सांगण्यानुसार सांगण्याप्रमाणे बरोबर आहे. हा
म्हणायचं आहे का?
परिणय फुके आणि चरणसिंग ठाकूर वेगळे नाहीत. तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो, परिणय फुकेंचा तुम्हाला पॉलिटिकल कॅरेक्टर तपासायचं असेल, मागच्या वेळेला साकोली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या वेळेला परिणय फुके नाना पटोलेंच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढत होते, त्या साकोली मतदारसंघामध्ये सुद्धा परिणय फुकेची एंट्री व्हायच्या अगोदर कधी त्या मतदारसंघामध्ये पॉलिटिकल व्हायलन्स तुम्ही बघितलेला नसेल. त्यावेळेला सुद्धा परिणय फुकेने हा उद्योग नाना पटोलेंच्या विरोधामध्ये सुद्धा साकोलीमध्ये सुद्धा केला होता. म्हणजे परिणय फुकेंची जी निवडणुकीची जी लढण्याची जी मानसिकता आहे ही गुन्हेगारी वृत्तीची मानसिकता आहे. आणि देवेंद्र फडणवीसांचे आणि परिणय फुकेंचे काय संबंध, राजकीय संबंध अख्ख्या विदर्भाला माहीत आहेत. आणि या कायम मला अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे की राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांच्या होम ग्राउंडमध्ये, गृह जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या लोकांना संरक्षण देणे, अशा लोकांना संरक्षणच नव्हे तर त्या लोकांना उमेदवारी देणे, the party with the डिफरन्सचा दावा करण्याला भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आता यापुढे नैतिकतेच्या आधारावरती गप्पा करण्याचा कुठलाही त्यांचा अधिकार नाही. आणि येणाऱ्या 20 तारखेला उद्या आमचं मतदान आहे. उद्या मतदानाच्या दिवशी आमच्या बाजूला जो आता निवडणुकीचा जो कौल येणार आहे, कुठेतरी त्याला कुठेतरी खंड पाडण्याकरता, त्याकरता त्याला डिवचण्याकरता आमच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात केलेलं कालचं षडयंत्र होतं.